नमस्कार मंडळी, आज आपण एक मस्त असा उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत आणि तो म्हणजे पोह्याचा चिवडा. हो, पोह्यांचा चिवडा तुम्ही बरोबर ऐकलत. आज आपण उपवासाचे जे पोहे येतात त्यापासून मस्त असा कुरकुरीत आणि झटपट होणारा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल जे आहे ते आपलं व्यवस्थित गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ना सगळ्यात आधी मी ही मिरची तळून घेते. मिरची तळताना सावकाश, कारण ती बी वगैरे अंगावर उडायची शक्यता असते. आता इथे एक तीन ते चार चारच मिरच्या घेतल्यात, तेळच घालत आहे. तुम्हाला कितपत तिखट चिवडा हवा आहे ना त्या प्रमाणात घालायचे आहेत. मिरची जी आहे ती आपल्याला छान अशी कुरकुरीत तळ होईपर्यंत तळून घ्यायची आहे, कारण ती जर मऊ राहिली ना तर आपला चिवडासुद्धा मऊ पडतो नंतर. आणि सर्वात आधी आपण मिरची तळून घेतली, कारण की मिरची तळल्यानंतर मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो त्या तेलात उतरतो आणि नंतर पोहे वगैरे आपण तळतो की नाही त्यावेळी ते चिवड्याला सुद्धा छान असा मिरचीचा फ्लेवर जो आहे तो पोह्यांना लागतो. तर इथे आपली मिरची जी आहे ती तळली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग ह्याचा बदललेला आहे आणि ह्याचे जे बुडबुडे आधी आपण टाकल्या टाकले आले होते की नाही ते सुद्धा पूर्णपणे कमी झालेले आहेत. आता आपण ही काढून घेऊयात. आता आपल्याला पोहे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर इथे हे उपवासाचे पोहे घेतलेले आहेत. पाहू शकता हे अशा पद्धतीचे पोहे असतात, उपवासाचे आहेत. आता हे आपण तळून घेऊयात. आता थोडे थोडे पोहे आपण ह्याच्यामध्ये टाकून तळून घेऊयात. तेल तापलं की गॅस जो आहे तो आपल्याला कमीच ठेवायचा आहे, मध्यम ते कमी ठेव ठेवायचा, जास्त फास्ट ठेवू नका. छान पोहे जे आहेत ते असे फुलून येतात आणि लगेच तळले जातात, काही फारसा वेळ लागत नाही त्याला. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व पोहे जे आहेत ते तळून घेऊयात. तर इथे आपले सर्व पोहे जे आहेत ते तळून झालेले आहेत. आता मी इथे शेंगदाणे तळायला घेते. आता ह्या चिवड्यासाठी जे काही साहित्य आणि त्याचं प्रमाण जे वापरलेलं आहे ना ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पाहू शकता. आपल्याला शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे जे आहेत ते तळून झालेले आहेत. हे बघा, ह्याचा रंग बदललेला आहे आणि नीट पाहिले तर शेंगदाणे आपले फुटले आहेत. आपले छान असे तळले गेलेले आहेत, आपण काढून घेऊयात. तर आपले चिवड्यासाठीचे सगळे पदार्थ आपण तळून घेतलेले आहेत. तर इथे हे पहा, हे पोहे झालेले आहेत. आता ह्याच्यातच आपण हे तळलेले शेंगदाणे जे आहेत ते घालत आहोत.
आता इथे मी फक्त शेंगदाणे वापरते, पण तुम्हाला जर आवडत असेल ना ह्याच्यात खोबरंसुद्धा तळून घातलं ना छान लागतं. त्यानंतर मिरच्या तळलेल्या त्यासुद्धा घालत आहे. आता इथे मी मिरच्या ज्या आहेत ते कमी घातलेल्या आहेत, त्याचं कारण म्हणजे मी ह्याच्यामध्ये मिरची पावडर घालणार आहे, त्यामुळे मिरचीचं प्रमाण जे आहे ते कमी केलेलं आहे. पण तुम्हाला मिरची पावडर जर घालायची नसेल तर मिरच्या जास्त घातल्या तरीही चालतील. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालत आहे मिरची पावडर. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे ना त्या प्रमाणात इथे तुम्ही मिरची पावडर घालू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच अगदी थोडीशी मी ह्याच्यात पिठी साखर घालत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची, नाही टाकलीत तरी चालेल. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊयात. मिरची पावडर, मीठ वगैरे जे आपण टाकलं आहे ते सर्व पोह्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे आणि अतिशय हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, कारण हे जे पोहे असतात की नाही ते फार असे हलके आहेत, म्हणजे तळल्यावर खूप हलके होतात. तुम्ही जर जास्त जोर देऊन त्याला मिक्स केलं ना की पोह्यांचा पूर्ण चुरा होईल, त्यामुळे अतिशय हलक्या हाताने आपण हे मिक्स करूयात. तर इथे आपला उपवासाचा पोह्यांचा जो चिवडा आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतो असा मस्त असा हा चिवडा जो आहे तो बनवून तयार होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि एकदा बनवून ठेवला तर तो आरामात भरपूर दिवस टिकू शकतो, म्हणजे एक पंधरा वीस दिवस आरामात राहतो. त्यामुळे नक्की बनवून पहा व बनवल्यावर तो कसा झाला हे मात्र सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिलीत त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.